कामं मंजूर करून आणतो. बावनकुळे साहेब, संतोष दानवे आणि मी, आणि बातमी येते ना, रावसाहेब दानवे पाटलांनी काम मंजूर करून आणलं. मला एक कळेना संतोष भाऊ.
खरंय काय साहेब, मी कोणीच नाही आता, सरपंच बी नाही गावचा, पण पट्ट्यात जातो आणि दान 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 जातो, तेवढेच लोक जमा होतात. आणि त्याच्यावर माझी बातमी येणार ना. माझी बातमी का मी नाही गेलो, नाही बातमी आली मग सांगा. कल्याण काळेना केलेले काम एका कागदावर ना, मी त्या कामावर जाणार, मी त्या कामावर जाणार, मी देवाची शपथ सांगतो. कामं जर रावसाहेब दानवेच्या काळात होत असेल सोनखेड धरणासारखे, तर मला जावंच लागेल. तर मला अजून लोकसभा सांभाळायचं आहे. मी सोडला नाही, पळवलं नाही, मी स्वतः सोडलं नाही. त्यामुळे त्यांच्यावर बातमी म्हणला, मी म्हणणार तुमच्या म्हणून टाकलं, बाप बाप होता है. आमची फक्त आपल्याला आता बघा, 6.5 कोटीचं राजा भाऊ आता सभागृह बांधणं चाललं भोकरदनला. मी खासदार असताना पैसे आणलेले, मी जाणार आहे की नाही मला सांगा बरं तुम्ही? जाणार आहे की नाही राजा भाऊ? 1.5 कोटीचं वाचनालय बांधतोय. अरे अजून 5 वर्ष पडले, एवढा पैसा माझ्या काळात आणलेला आहे भाऊ, तुमच्या भागाला. आणि जालना जिल्ह्यात आणलेले 200 कोटीचा रेल्वे स्टेशन बांधणं चाललंय, ड्रायपोर्ट 350 कोटीचा बांधणं चाललाय, 850 कोटी रुपयाचं हे रुंदीकरणाला पैसे दिले संभाजीनगर पर्यंत. आणि आता त्या टायमाला टोकन ग्रँट करून सोडलं होतं, आता पुढच्या रुंदीकरण 2000 कोटी रुपये भेटलेत. आणि जालन्यापासून जळगाव पर्यंत 7106 कोटी रुपये रेल्वेला मंजूर करून आणले. आता या कामावर जाऊ का नाही जाऊ मला सांगा तुम्ही. मी जर गेलो तर बातमी येणारच.